सोमवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आज. मुलं आलेले नाही आहेत, आसिफ पण आलेला नाही आहे. योगेंद्र घोरपडे माझे मित्र आहेत कोल्हापूरचे, चांगले व्यक्तिमत्व आहे त्यांचं. आंब्यामध्ये हॉटेलही आहे, त्याचा व्लॉग करणार आहे मी, जरा मला वेळ मिळाला पाहिजे. तर आता चाललो आहे मी एकटाच. आता मुलांना बोलवायचं जरा टाळतोच मी सुट्टीच्या दिवशी रात्रीच्या वेळी, कारण दिवसभर ते खूप काम करतात, मी बाहेरच हिंडत असतो. चाललो आहे, गाडीला सेल्फ मारणार आता. आपल्या धनुला घेऊया, जाऊया. ertiga आहे डिझेल, काय झालं पाहूया आणि गाडी घेऊन वर्कशॉपला येऊया. तोपर्यंत थोडा रस्ता बघा कसा आहे. थोडं गाडीजवळ गेल्यानंतर परत दाखवतो. गाडीजवळ कोणीच नाही आहे, चावी त्यांनी ठेवल्या कुठेतरी म्हटले, लोकेशन पाठवलं आहे. चला जाऊया, गाडी बघूया काय झालं. कोकणातही भरपूर पैसे आहेत, फक्त काय कष्ट करायला पाहिजे आणि स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दि मिळत नाही, दिसतही नाही, मिळायचे भाग वेळा दिसतही नाही. जाऊया, सेल्फ मारतो गाडीला, फटाफट जाऊया पालीला. मी जाणार निवळीतून, एक शॉर्टकट आहे, शॉर्टकटून जाणार. रस्त्यात दाखवतो तुम्हाला, ही शक्य झालं तर. गाडी घेऊन लवकर येऊया परत, कारण संध्याकाळी सहा वाजता अमोलही येणार आहे. घराचा जो पायाभरणीचा प्रस कार्यक्रम आहे त्यासाठी त्याला बोलवलं आहे आणि दाखवायचं आहे त्याला की घर कसं कसं बांधायचं आहे ते, पाया तोच लावणार आहे. आता हे भलं मोठं जे झाड आहे ना, हे पण ह्या रस्त्याच्या कामामध्ये कापलं जाणार आहे. आता रस्त्याचं काम बऱ्यापैकी चालू आहे बघा, तुम्ही लेफ्ट साईडला बघत चला. हे सगळ्यांनी काढलं आणि कॅनरा बँक आता बरोबर रस्त्याच्या दारात आली बघा. कॅनरा बँक आता अगोदर, आता बरोबर रस्त्याच्या दारात आली बघा. ही sangmeshwarला आहे, चाललोय पालीकडे. आणि हे रहाटे साहेबांचं दुकान आहे बघा, जे आत होतं थोडे काळापूर्वी, आता ते पूर्ण रस्त्यावर येणार आहे. फक्त पार्किंग शिल्लक राहणार नाही, कारण सर्व्हिस रोड ही बहुतेक येईल इथं. आणि ह्या बाजूचे सगळं अतिक्रमण, अतिक्रमण म्हणू शकत नाही आपण, म्हणजे गव्हर्नमेंटनं जे ताब्यात घेतलं होते सगळं इथलं sangmeshwarच्या बाजूचं हे सगळं काढलं त्यांनी. हे स्क्रॅपवाले होती, तिथे एक ट्रॅव्हल्स एजन्सी होती तीही, आणि इथं आलिशान बिर्याणी होती, ते इथून सगळं गेलेलं आहे. लोक आपलं आपलं सगळं तुटलेलं जे फायद्याच्या वस्तू आहेत त्या सगळ्या गोळा करायला लागल्या. चला आता जाऊया sangmeshwarतून जरासं पुढे. ब्रिजचं काम सुरुवातीला खूप फास्ट होतं, आता ते स्लो झालं आहे. काय कारण आहेत मला माहीत नाहीत, तर आता मंदगतीनं काम चालू आहे sangmeshwarात तरी. सोनवी ब्रिजचं काम पण खूप मंदगतीने चालू आहे. आता पावसानंतर थोडं स्पीड यांनी वाढवलेली रस्त्याच्या कामाची, पण आता परत एकदा ती मंद झालेली आहे. शिमग्याच्या अगोदर अगोदरपर्यंत जर समजा हा रस्ता बऱ्यापैकी पूर्ण जरी झाला तरी आपल्याला बरं होईल.
मला फोन आला, त्यांनी मला लोकेशन पाठवलं, ते आलं पालीचं. मी गेलो बावनदीतून शॉर्टकट घेऊन पालीला. बघा कसं चुकामुक होते. आणि ज्यांनी गाडी आणली त्यांनी गाडी लावली आता ratnagiri त. म्हणजे माझा फुकटचा एवढा मोठा वळसा झाला. लोकेशन अगोदर पालीचं आलं, नंतर लोकेशन कन्वर्ट auto झालं, मला माहीत नाही कसं व्हॉट्सअपला झालं ते. ते आता मला ratnagiri दाखवलं. मी त्यांना विचारलं बाबा काय झालं, तर म्हटले नाही आम्ही mechanic शोधत शोधत दुसरी टोईंग व्हॅन घेऊन ratnagiri त आलो. आता गाडीजवळ चाललो आहे मी, बघूया काय परिस्थिती आहे गाडीची. आलो मी ratnagiri ला पोचलो आहे. खरं वेळ जास्त गेला आणि मग वेळ गेला की भाई मग मूड ऑफ होतो, कारण कधीही रात्रीपेक्षा दिवसा काम चांगलं होतं. आता ही बघा, ही आहे ती गाडी, हे बघितला, ही गाडी आहे. ह्याचा व्हिडिओ पण घेतो. म्हणजे टू फाय फाय नाईन गाडीचं हेड गॅस्केट गेले असं कळालं होतं. मग त्यांनी टो करून आणली असेल गाडी तर वेल अँड गुड, पण जर गाडी चालवत का आणली असेल तर मात्र गाडीचं जास्त नुकसान होते. आता बघतो, त्यांनी चावी सांगितल्या मला लेफ्ट साईडच्या चाकाच्या वरती आहे. बघतो जरा मला सापडते का चावी. लेफ्ट साईडच्या वरतीच म्हटले ना, कुठं इथं तर नाही आहे. आता बघूया राईट साईडला आहे का, का पाठीमागं सांगितल्या. आता सगळ्याच चाकांवरती बघायला लागेल मला. एक मिनिट, या चाकावर पण नाही आहे. आता फोन करूया त्यांना आणि विचारूया तर चावी कुठं ठेवल्या. या चाकावरती नाही आहे, या चाकावरती नाही आहे. चला विचारतो त्यांना. आलो त्यावेळा उजेड होता, आता बघा गाडी बांधून झाल्या पाठीमागं, अंधार पडलाय बऱ्यापैकी. चला निघालो आता ratnagiri वरून सरळ गॅरेजला जाऊया. उद्या सकाळी चेक करू गाडीला काय झाले. रेडिएटर फुटलेला दिसतोय. ratnagiri कोल्हापूर मार्ग खराब आहे खूप, होऊ शकते रेडिएटर फुटला असेल, यांचं लक्ष नसेल. हेड गॅस्केट गेलेलं तर आहे, बघूया हेड काढल्यानंतर कळेलच. वर्कशॉपला गाडी पोचलेली आहे, कोणच नाही आज वर्कशॉपला, सुट्टी आहे, नाहीतर रोज आपलं वर्कशॉप दहा अकरा बारा एक काम असेल तसं चालू असते. आता याचा हँडब्रेक ओढूया आणि लॉक केल्या गाडी मी. ठीक आहे, आता हे सगळं लॉक करणार, उद्या सकाळी येणार, गाडी चालू करून बघणार परत एकदा. कधी कधी काय होते गाडी फसवते, होऊ शकते हेड गॅस्केट गेलं नसेल, फक्त गाडी गरम झाली असेल. चेक करून सगळं व्हिडिओवरती अपलोड करणार आहे. पुढचा एपिसोड नक्की बघा की अर्टिगाचं काय झालं.